रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला आहे. त्याचप्रमाणे गुरुवार हा भगवान बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सोबत पूजा केल्याने इच्छित परिणाम प्राप्त होतात. मात्र गुरुवारी काही कामं चुकून देखील करू नयेत असं देखील मानलं जातं. सध्या या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष हा सर्वात पवित्र, अत्यंत पवित्र महिना मानला जातो. भगवान विष्णूसाठी, माता लक्ष्मीसाठी हा महिना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत करत असतो. घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य लाभावे, घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी मनोभावे महालक्ष्मीची गुरुवारी पूजा केली जाते. महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. परंतु हे व्रत करत असताना आपल्याकडून कळत न कळत काही चुका होत असतात. तर या चुका कोणत्या आहेत, या दिवशी कोणती कामे कटाक्षाने करू नयेत अशी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी अशा काही गोष्टी केल्याने गंभीर परिणाम होऊ शकतात. त्या गोष्टी आपल्या हातून घडल्यास देवी लक्ष्मी कोपते, त्यामुळे घरामध्ये आर्थिक संकट निर्माण होऊ शकतात. तसेच नकारात्मक ऊर्जा व्यक्तीभोवती राहते. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की मार्गशीर्ष गुरुवारी काय करावे आणि काय करू नये. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला व्रताची मांडणी करायची आहे. व्रताची मांडणी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्हाला जर बाहेरगावी जावं लागत असेल, कामाला जावं लागत असेल तर तुम्ही संध्याकाळी देखील व्रताची मांडणी केली तरीसुद्धा चालेल. उपवास शक्य असेल तर करावा, परंतु ज्यांची तब्येत अजिबात ठीक नसते, ज्यांना उपवास झेपत नाही अशाने फक्त व्रताची मांडणी केली, 2 वेळेस कथा वाचली तरी देखील माता लक्ष्मीची अखंड कृपा त्यांच्यावरती होते. या व्रताचा संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. आपली तब्येत व्यवस्थित नसेल, काही कारणास्तव उपवास करणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकता आणि संध्याकाळ सकाळ कथा आरती केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी तुमचा उपवास असो किंवा नसो, व्रताची मांडणी तुम्ही अवश्य करा. या व्रताची कहाणी 2 वेळेस अवश्य वाचायची आहे. या दिवशी आपलं घर हे स्वच्छ असावं, कारण की माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता अतिप्रिय आहे. परंतु गुरुवारच्या दिवशी घराची साफसफाई किंवा कोणत्याही साफसफाईशी संबंधित कार्य आपल्याला करायचं नाही, कारण की वास्तुशास्त्रामध्ये गुरु हा ईशान्य कोणाचा स्वामी मानला जातो. याचा संबंध मुलांशी येतो. या दिवशी साफसफाई केल्याने मुलांच्या प्रगतीत चुकीचा प्रभाव पडतो. त्यासाठी तुम्ही जर या दिवशी साफसफाई तुम्हाला करायची असेल तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते पूर्णपणे साफ करायचे, घराची फरशी पुसून घ्यायची आहे. मात्र गुरुवारच्या दिवशी आपल्याला फरशी पुसणे किंवा साफसफाई करणे अशी कामे करायची नाहीत. या दिवशी फक्त आपल्याला आपली जी रोजची झाडलोट आहे तेवढीच करायची आहे. अगदी अडगळ काढून किंवा साफसफाई, फरशी पुसणे, जाळं जळमट काढणे अशी कामे आपल्याला वर्ज्य करायची आहे.
या दिवशी जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तेवढी जागा तुम्ही हळदीच्या पाण्याने स्वच्छ करून घेऊ शकता. फरशी पुसण्याची काहीही आवश्यकता नाही. आदल्या दिवशी तुम्ही घराची स्वच्छता करून घेऊ शकता. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस चुकून देखील या दिवशी आपल्याला झाडू मारायचा नाही. दिवे लागण्याच्या अगोदरच तुम्हाला झाडू मारून घ्यायचा आहे, कारण की दिवे लागण्याच्या वेळेस जर आपण घरामध्ये झाडू मारला किंवा केर जर बाहेर टाकला तर माता लक्ष्मी घरातून बाहेर जात असते आणि घरामध्ये अलक्ष्मीचं वास्तव्य राहू शकतं. यासाठी या दिवशी चुकून देखील आपल्याला तिन्ही सांजेला लोटून झाडून काढायचं नाही. गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरामध्ये राहते तिथे सुख शांती असते, तसेच ती वास करत असते. म्हणून गुरुवारचं व्रत करत असताना तुमचा उपवास नसेल किंवा असेल तरी देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये वादविवाद भांडणे करू नये. घरामध्ये उगाच तंटा करायचा नाही किंवा अशांततेचं वातावरण निर्माण होईल असं आपल्याला वातावरण करायचं नाही. कारण की संसार म्हटलं की घर म्हटलं की भांड्याला भांडं हटतंच, परंतु अशा काही घरामध्ये अशांतता बाळगली तर घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य हे अजिबात होत नाही. यासाठी या दिवशी आपल्याला शांतता राखायची आहे. जरी आपल्याला क्रोध आला तरी क्रोधावर नियंत्रण ठेवून घरामध्ये शांतता राहील याची काळजी आपण अवश्य घ्यायची आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा मान राखा, त्यांची सेवा करा. जर तुम्ही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान किंवा सेवा करत नाही तर तुम्हाला त्याचं व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार अजिबात करू नये. या दिवशी मद्यपान वगैरे करू नये. तुमचा उपवास असो किंवा नसो या दिवशी चुकून देखील आपल्याला मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. तर बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये मांसाहार केला जात नाही, परंतु ज्यांचे व्रत आहे, उपवास आहे त्यांनी शक्यतो या महिन्यामध्ये मांसाहार करूच नये. परंतु घरातील इतर व्यक्तींना मांसाहार करायचा असेल तर तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी त्यांना करून देऊ शकता, परंतु गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नका. शक्यतो संपूर्ण महिना पाळण्याचा प्रयत्न अवश्य करा. अनेक जण भूक भागवण्यासाठी तंबाखू चघळतात. उपवासाच्या वेळेस ही चूक चुकूनही करू नका. व्यसनामुळे उपवास मोडतो, त्यासाठी या दिवशी व्यसन चुकून देखील करायचं नाही. गुरुवारचे व्रत उपवास करत असताना शारीरिक संबंध ठेवल्याने व्रताचे फळ मिळत नाही. त्यासाठी या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे, आवर्जून करावे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकून देखील परिधान करायचे नाहीत, कारण की काळा रंग जो आहे तर तो नकारात्मक शक्तीला ओढावून घेत असतो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग वर्ज्य मानला जातो. यासाठी माता लक्ष्मीची आपण जेव्हा हे व्रत करतो, उपवास करतो, अशा शुभ प्रसंगी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. याऐवजी तुम्ही लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाचे कपडे परिधान करू शकता. तुम्ही व्रत करत असाल, पूजा मांडणी करत असाल किंवा नसाल तरी देखील या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती चुकून देखील नेसायची नाही.
विवाहित महिलांनी हातामध्ये हिरव्या बांगड्या, डोक्यावरती कुंकू, पायामध्ये जोडवे, गळ्यामध्ये मंगळसूत्र या सौभाग्यवर्धक ज्या वस्तू आहेत तर त्या घालण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कारण की सुवासिनी महिलांनी असे व्रतवैकल्य करत असताना जर शृंगार केला तर वैवाहिक जीवनासंबंधित ज्या काही तुम्ही वस्तू परिधान केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास अखंड राहतो. अलीकडे ह्या सगळ्या अलंकार जे आहेत तर त्या घालण्याच्या पद्धती मोडत चाललेल्या आहेत. तरी पण तुम्ही कितीही वर्किंग असाल, कितीही तुम्ही काम करत असाल तरी देखील अशा सणावाराला किंवा व्रतवैकल्य करत असताना साडी नेसण्याचा किंवा असे अलंकार घालण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही चांगलं ट्रॅडिशनल वेअर करू शकता, परंतु पॅन्ट शर्ट किंवा गाऊन घालून देवाची पूजा चुकून देखील करू नका. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुदोष असतील तर त्यांनी गुरुवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी, विष्णू सहस्रनामाचे पठण करावे, आरती करावे. यामुळे गुरुदोष जो आहे तर तो कमी होतो. जीवनामध्ये मोठ्या समस्या देखील दूर होतात. गुरुवारी केस कापू नये, दाढी करू नये, शक्य असल्यास केसांना शॅम्पू किंवा साबण लावणं टाळावं. या दिवशी नखं कापणे नक्कीच टाळावं. गुरुवारच्या दिवशी केस आणि नखं कापल्याने कुंडलीतील बृहस्पती कमजोर होतो, त्यामुळे कामामध्ये अनेक प्रकारच्या अडथळ्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. काही लोकांना संततीच्या संबंधित समस्यांना देखील सामोरं जावं लागू शकतं. यासाठी या दिवशी केस, दाढी, नखे कापणे अवश्य टाळावे. विवाहित स्त्रियांनी या दिवशी केस धुणे टाळावे. तुम्ही म्हणाल की व्रत आहे मग आम्ही केस कधी धुवावे? केस आदल्या दिवशी तुम्ही धुवावेत, परंतु तुम्हाला जर गुरुवारच्या दिवशी केस धुणं जर अनिवार्य असेल, म्हणजे जर तुमचं सुतक फिटत असेल, मासिक धर्माचा 5वा किंवा 4था दिवस असेल, तुम्हाला जर केस धुवावेच लागत असतील तर केसांना थोडंसं दही किंवा तुम्ही थोडीशी हळद लावून केस धुवू शकता, परंतु या दिवशी शक्यतो केस धुणं टाळावे. तुम्ही बुधवारच्या दिवशी केस धुवून शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता, त्या पाण्याने स्नान करू शकता, परंतु विवाहित महिलांनी या दिवशी केस धुणं आवर्जून टाळायचं आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर आपल्या दारामध्ये एखादा भिक्षुक आला, एखादा जनावर आलं तर त्यांना तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. एखादा जनावर जरी आलं, एखादी गाई जरी आली तर त्या गाईला तुम्हाला एखादा चारा खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही चपाती, गूळ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ किंवा एखादं केळ गाईला चारू शकता. शक्य असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी हा भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे आणि गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. तर या दिवशी तुम्ही जर गायींची अशी सेवा केली तर नक्कीच गुरुग्रह हा बलवान होतो आणि आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर घरामध्ये जी काही सुवासिनी येईल तिला हळदी कुंकू द्यायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही तिची ओटी देखील भरू शकता.
जर तुम्हाला एवढं करणं शक्य नसेल तर घरामध्ये आलेली कुमारिका किंवा एखादी स्त्री असेल तर तिला तुम्ही हळदी कुंकू द्यायचं आहे, चहा पाणी करायचं आहे. काही जमलं नाही तर हातावरती चिमूटभर साखर तरी नक्की ठेवावी, परंतु घरात आलेल्या स्त्रीला तुम्हाला असेच बाहेर जाऊ देऊ नका, कारण की महालक्ष्मी कोणत्या रूपामध्ये तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्यासाठी ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी भंगार कधीही विकू नये. असं देखील मानलं जातं की गुरुवारच्या दिवशी भंगार विकल्याने घरातील सुख समृद्धी नष्ट होते. गुरुच्या अशुभ प्रभावामुळे कुटुंबाचे आरोग्य बिघडते, मुलांच्या शिक्षणावरती देखील विपरीत परिणाम होतो. त्यासाठी या दिवशी आपल्याला आपल्या घरातील ज्या काही वस्तू तुम्ही बाहेर टाकणार असाल किंवा कचरा बाहेर टाकणार असाल तर तो चुकून देखील घराबाहेर टाकू नका. गुरुवारच्या दिवशी पैशाचे व्यवहार करणे टाळावेत. या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नये किंवा कोणाकडूनही कर्ज देखील घेऊ नये. असं केल्याने कुंडलीतील गुरुची स्थिती कुमकुमत होते. कुटुंबियांना पैशाच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. या दिवशी कुणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत किंवा कोणाकडूनही कर्ज देखील आपल्याला या दिवशी घ्यायचं नाही. या दिवशी तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती ताक, दही अशा वस्तू जर मागण्यासाठी आली तर तुम्ही त्यांना चुकून देखील या वस्तू द्यायच्या नाहीत, कारण की दही, ताक अशा ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीच्या संबंधित आहेत. त्यासाठी तुमच्या घरी एखादी व्यक्ती घरामध्ये विरजण मागायला आली तर चुकून देखील तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत, कारण की यासोबत आपली लक्ष्मी देखील निघून जाते. त्यासाठी गुरुवारच्या दिवशी दूध, दही, ताक किंवा पांढऱ्या वस्तू जसे की तांदूळ असेल, इतर पूजेसंबंधित काही साहित्य असेल तर ते साहित्य देखील तुम्हाला चुकूनही कोणालाही द्यायचं नाही. गुरुवारच्या दिवशी उपवास केल्यानंतर तुम्ही दूध आणि फळे खाऊन उपवास करू शकता, परंतु ज्यांना दूध आणि फळे खाऊन उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला तरीसुद्धा चालेल. उपवास सोडण्यापूर्वी तुम्हाला एक घास म्हणजे एक ताट तुम्हाला गोघास म्हणजे गायीसाठी काढून ठेवायचं आहे. जेव्हा आपण उपवास सोडणार त्या अगोदर म्हणजे संध्याकाळी देखील तुम्ही लक्ष्मी मातेची कथा आरती करायची आहे. त्यानंतर तुम्ही जो देवीला महानैवेद्य दाखवलेला आहे म्हणजे जे काही तुम्ही जेवण बनवलेलं आहे त्यामध्ये शक्यतो कांदा आणि लसूण याचा वापर करायचा नाही. तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी आपल्याला करायचं नाही. सात्विक असं भोजन आपल्याला तयार करायचं आहे. भोजनाचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला एक ताट गायीसाठी देखील काढायचं आहे. तुम्हाला जर या दिवशी गायीला देणं शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही द्या, किंवा या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील गायीला हा घास जो आहे तर तो देऊ शकता, परंतु गायीला एक घास काढायचा आहे. त्यानंतर आपण जे देवीसाठी नैवेद्य ठेवलं आहे ते अन्न खाऊनच आपल्याला उपवास जो आहे तर तो तुम्ही सोडू शकता. जर तुमचा मासिक धर्म असेल, यावेळी उपवास तेवढा करायचा असेल, तुम्ही कथा फोनवरती ऐकू शकता किंवा इतर कोणाकडूनही वाचायला सांगून ते ऐकू शकता, परंतु व्रत करत असताना जी पूजा मांडणी जी आहे तर ती करावी लागते. तुम्ही स्वतः करू नये. घरातील इतर व्यक्तींना जर शक्य असेल तर त्यांनी स्नान केल्या केल्या तुम्हाला स्पर्श न करता किंवा घरातील इतर वस्तूंना स्पर्श न करता त्यांनी पूजा मांडणी करून घ्यावी. तुम्ही दिवसभर उपवास केला तरीसुद्धा चालेल, फक्त पूजा मांडणी करायची नाही. कथा इतरांकडून तुम्ही वाचून घेऊ शकता. सुतक जर असेल तर सुतकामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. पूजा करणं हे वर्ज्य मानलं जातं. गुरुवारच्या दिवशी कलश सजावट करत असताना आपण या काही चुका चुकून देखील करायच्या नाहीत. कलश सजावट जर आपण करणार असाल तर कलशामध्ये आपल्याला पाणीच भरायचं आहे. बरेच जण काय करतात, कलशामध्ये तांदूळ भरून त्यावरती मुकुट जो आहे तर तो मुकुट ठेवला जातो. परंतु बघा, ज्याला मुकुट असं म्हटलं जातं म्हणजे तो फक्त मुखवटा आहे, तो काही देवी नाही. तर ती देवी आहे तर ती नारळाच्या स्वरूपामध्ये आहे. तर नारळाच्या स्वरूपामध्ये कलशामध्ये देवीची आहे तर ती स्थापन होणार आहे. फक्त आपण जे काही वस्त्र किंवा जो काही मुखवटा घातलेला आहे तो फक्त एक दिखावा आहे. यासाठी कलश आपल्याला योग्य रीतीने भरायचा आहे. खाली आपल्याला तांदूळाची रास ठेवायची आहे. हवं तर तुम्ही तांदूळाचं स्वस्तिक किंवा रास किंवा अष्टदल कमल काढू शकता. त्यावरती कलश ठेवायचा आहे. कळशाच्या गळ्याला लाल धागा म्हणजे कलावा गुंडाळून घ्यायचा आहे. कलशावरती 8 ठिकाणी आपल्याला हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. 8 ठिकाणी म्हणजे अष्टलक्ष्मीचा वास घरामध्ये राहावा यासाठी आपल्याला 8 ठिकाणी बोटे उठवायचे आहेत. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे तर त्यासाठी सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य, आयु, आरोग्य असतं. त्यासाठी आपल्याला अष्टलक्ष्मीने घरामध्ये वास करावा. त्यासाठी 8 ठिकाणी आपल्याला हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. कळशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी त्यामध्ये घालायचं आहे. हळदी कुंकू, एक फूल, थोड्याशा अक्षदा, दुर्वा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी घालायची आहे. त्यामध्ये 5 ठिकाणच्या म्हणजे 5 फळ आणि फुलझाडांची डहाळे आपल्याला घालायचे आहेत. 5 फळ किंवा फुलझाडांचे डहाळे जर भेटले नाही तर प्रत्येकी 5-5 पाने देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळ ठेवत असताना आपण जो नारळ घेतलेला आहे त्या नारळाची शेंडी वरच्या बाजूने येईल अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे. नारळाला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही नारळाला मुखवटा आणि कळशाला वस्त्र देखील घालू शकता. ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर देवीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. शक्यतो दिवा रात्रभर राहील असा दिवा तुम्ही देवीसमोर नक्की लावावा. नाही शक्य झालं तुम्हाला तर सकाळी तुम्हाला दिवा मावळला असेल तर तुम्ही दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिवशी अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. देवीजवळ आपल्याला म्हणजे कळशावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचा आहे. जी काही तुम्ही पूजा मांडलेली असाल त्या सर्वावरती हळदी कुंकू व्हावं. शक्य असल्यास नैवेद्य दाखवावा. तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर देवीकडे आपण क्षमा प्रार्थना करायची आहे, कारण की क्षमा प्रार्थना करावी लागते. आपल्या हातून ज्या काही कळत न कळत चुका झाल्या असतील तर त्यासाठी मला क्षमा कर असं देवीला सांगायचं आहे. मी पूर्ण भक्तिभावाने तुझी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु माझ्याकडून काही चुका झालेल्या असतील तर ते पोटात घे. माझं हे भोळं भावडं व्रत तू मान्य कर.
उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही अशी आपण देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर अक्षदा घ्यायच्या आहे. त्या अक्षदा आपण सर्व पूजेवरती टाकायच्या आहेत. आगमन पुनरागमन असं सांगायचं आहे. त्यानंतर लगेच पूजा काढू नका. थोड्या वेळानंतर तुम्ही एक 10 मिनिटानंतर पूजा जी आहे तर ती काढू शकता. पूजा काढत असताना जे काही कलशामध्ये पाणी आहे तर ते संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुळस सोडून इतर झाडामध्ये घालायचं आहे. त्यानंतर जे 5 डहाळे जे 5 दिशांना आपण टाकायचे आहेत. तुम्हाला तर घराच्या बाहेर जागा नसेल तर घराच्या 4 कोपऱ्यामध्ये ठेवा. त्यानंतर तुम्ही ते डहाळे उचलून तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्याशी टाकू शकता. जे नाशवंत वस्तू आहे जसे की फुलं असतील, विड्याची पानं असतील तर ते तुम्ही पुन्हा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. तुम्ही एका मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर जे काही आपण तांदूळ घेतलेले असतील, देवीचं वस्त्र असेल, विडा असेल तर या सर्व वस्तू तुम्हाला पुढच्या वेळेस त्याच वापरायच्या आहेत. जो नारळ आहे तर तो देखील आपल्याला चारही गुरुवारी एकच नारळ वापरायचा आहे. हे तांदूळ देखील आपल्याला पुन्हा पुन्हा आपण वापरू शकता. नारळाला तडा जाऊ नये यासाठी नारळ तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. कारण की काय होतं, बऱ्याच वेळा महिनाभर हा नारळ ठेवला जातो तर बऱ्याच जणांच्या नारळाला तडा जातो. नारळाला तडा जाऊ नये म्हणून यासाठी दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये तुम्ही हा जो नारळ आहे तर तो बुडवून ठेवला तर नारळाला तडा देखील जाणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेत आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.